हॅलो फ्रेंड्स, मी स्नेहा स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे दोन तारीख आणि आज आम्ही चाललोय गावाकडे. तर आता मे महिना सुट्टीचा दिवस, तर बघा सगळी पॅकिंग वगैरे केली आहे आणि आता आम्ही निघालोय.
हा दिवस झाला.
आता सध्या आहे कोल्हापूरमध्ये गोखले कॉलेज जवळ. तर चला तिथं लावशी लागेल.
हा चांगला आता ते ना.
तर झालं असं की अर्णवला स्कूलला सुट्टी पडली सत्तावीस तारखेपासूनच, पण आम्हाला यायचं होतं, पण पुढे होते आपले अक्षय तृतीया वगैरे सण आणि त्यानंतर मग अथर्वला सुद्धा बाहेरगावी हॉस्पिटलला न्यायचं होतं दवाखान्यासाठी. तर त्यासाठी ती कामं सगळी आपली आवरून घ्यावी असं वाटलं आणि त्यानंतर मग म्हटलं की आपण एकसारखं मग सुट्टीला जाता यावं. तर आपली कामं जर पाठीमागं पेंडिंग राहिली तर मग आणि परत लक्ष लागत नाही. त्यामुळे मग आधी सगळी जी काही कामं होती, अक्षय तृतीया सण आपला पार पडला आणि त्यानंतर मग त्यालासुद्धा दवाखान्यात वगैरे दाखवून आणलं आणि त्यातच तेजूसुद्धा आली होती सुट्टीला. मग तिलासुद्धा कसं तरच वाटणार की आपण इकडे सुट्टीला आलो आणि मावशी येते, त्यामुळे मग आम्ही कॅन्सल केलं यायचं. त्यामुळे म्हटलं मग तिलासुद्धा एक चार पाच दिवस राहिल्यासारखं वाटेल आणि त्यानंतर मग आपण जाऊया सुट्टीला. तर तीसुद्धा चार पाच दिवस राहिली आणि त्यानंतर मग आम्ही दोन तारखेला ठरवलं की आता आपण सुद्धा सुट्टीला जायचं, कारण पुढे मग आता अर्णवचा सुद्धा बर्थडे वगैरे आला, मग त्याच्या आधी परत मग रिटर्न यायला लागेल. त्यामुळे म्हटलं निवांतसुद्धा आता आपल्याला राहता येईल. गावाकडचं वातावरण वगैरे तुम्हाला सगळं काही बघायला मिळेल, तिथे आम्ही काय काय एन्जॉय करणार ते सुद्धा बघायला मिळेल. त्यामुळे मग हे जे काही गावाकडचे व्हिडिओ आहेत ते मिस करू नका, नक्की शेअर करा, नक्की बघा सर्वांनी आणि नक्की व्हिडिओला लाईक जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर आता आम्ही हॉकी स्टेडियमपासून निघलेलो होतो आणि जाता जाता ट्रॅफिकचा प्रॉब्लेम, तर प्रत्येक ठिकाणी कोल्हापूरपर्यंत जेव्हा बाहेर पडलो तिथून मग काय ट्रॅफिक लागलं नाही, पण कोल्हापूरमध्ये इतकं ट्रॅफिक होतं की त्यात सिग्नल वगैरे आणि उन्हाचा तडाखा तर इतका वाढलेला होता की बासच. तर आता आम्ही कळंब्याजवळ पोचलेलो होतो. तर असाच व्हिडिओ पुढे कंटिन्यू करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
मग ह्याच्यात चालू करायचं.
पण चालत नाही तिथं बरोबर.
हा, हा.
दिसला दिसलाय?
ले. काय करायला झालं ले? गावात आलीस कवा येणार?
नाही नाही नाही, पंधरा दिवस नाही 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 नाही.
हा येणार नाहीस तू? येणार नाहीस? मग मी येणार घरला, मला सोडणार, मी येणार घरला.
या म्हणा,
बस हो ल्या.
आम्ही राहणार म्हणा निवांत बसा म्हणा तुम्ही एकटं.
रावा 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 तुम्ही रावा रावा, आम्ही जातो फिरू जाऊ आम्ही.
बाबा मिस you म्हणायचं. कसं आता काय म्हणणार?
कसं ना? हा कसं म्हणा?
बा म्हणणार बाबा कसं म्हणणार? ए ए ए बाबा बाबा मिस you.
बे बे बे.
तर कालच्या प्रवासामध्ये अथर्वने आम्हाला पण खूप त्रास दिला येताना, कारण त्याची सारखी किरकिर चालू होती आणि फक्त आणि फक्त बाबाच म्हणत होता. तर त्यामुळे तुम्ही पुढे बघालच की मी थोडा वेळ त्यांच्याजवळ उभा करत होते आणि त्यानंतर मग मी पाठीमागच्या साईडला माझ्याजवळ घेत होते, पण तो माझ्याजवळ जास्त थांबा थांबायलाच तयार नव्हता. त्याला फक्त बाबाच त्याचे पाहिजे होते.
करा आता.
उद्या
उद्या दुर्वाचा बड्डे, उद्या दुर्वाचा बड्डे.
उद्या.
होय.
आ आ आ
आ, आ.
आ.
स्पीड.
हा हा गाडी चालव. गँग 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 गँग
आबा
गँग गँग.
आता गाडी चालवायला,
आता गाडी चालवला. हा हा होय
गाडी चालवायलायस बाबासोबत गाडी चालवायलायस?
होय होय म्हण.
काय
ओय.
अथर्व, ए अथर्व, अथर्व काय करायलाय? हंबा हंबा दिसते का बघ. हंबा, ए गाडी आली, गाडी आली, गाडी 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 धरले.
जरा त्याला उभ्या.
ए ए इकडे आओ, तिकडे चालला.
तर जाताना उन्हाचा तडाखा खूप होता आणि अथर्वला सुद्धा थोडीशी भूक लागली होती, त्याला सुद्धा गार काहीतरी घ्यायचं होतं. त्यामुळे मग आम्ही तुरुंब्यामध्ये बिद्रीजवळ थांबून थोडासा बदाम शेक सगळ्यांनी घेतला आणि त्यानंतर मग आता पोचलेलो होतो आदमापूरमध्ये. तर वातावरण आणि गावाकडचा व्ह्यू तुम्ही बघू शकता.
अ बाबा बाळू मामा, बाळू मामा, ए बाबा ते फोटो काढायला. ए डॉले, डॉली. सो फ्रेंड्स, फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत आणि आता संध्याकाळची वेळ आहे. बाहेर मस्तपैकी वाऱ्याला आम्ही बसलोय, चटई वगैरे अंगणात अंथरून. तर अथर्व सुद्धा खेळतोय, तुम्ही तर बघितलंच. तर आता थोडासा त्याचा व्यायाम वगैरे घेते. अर्णवचं चाललंय, सायकल आणलाय तिकडून, तर तो सुद्धा सायकल वगैरे फिरवतोय. तर दुर्वा आहे, दुर्वाचा पण उद्या बर्थडे आहे तीन मे, तर सर्वांनी शुभेच्छा द्या. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. तर घराजवळचा व्ह्यू बघा समोरचा. इथे गाडी लावल्यात, साईडला अशी घरं आहेत आणि समोर डोंगर दर्या.